नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
मी नाही सांगतो लॉकअपच्या आतमध्ये टाका, पहिला तुम्ही घ्या, एन्क्वायरी घ्या आणि समोरच एफ I टाका आणि अटक करा. फोर्टी ची नोटीस देऊन द्या, कारण की दोन वर्षाची सजा आहे याच्यामध्ये. एक चालणार नाही साहेब. त्याला ताब्यामध्ये घेऊन एफ I lodge करा तुम्ही.
कारवाई करा.
उसको ताबे भी लो हमारे सामने साहब, हम जाएंगे ताबे क्या त्याला
वसई बेनापट्टी रोड भास्कराळी येथे नऊ वर्षीय मुलाचा विजेचा झटका लागून मृत्यू झाल्याप्रकरणी संतप्त नागरिकांचा महावितरण कार्यालयावर हल्लाबोल. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिले कारवाईचे आश्वासन. धन्यवाद. चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करें.
वर्क ऑर्डर येतं तिथून तुम्ही काय करू शकत नाही, मला माहिती आहे. जे तुमच्या हातात आहे
माझ्या हातात, आमच्या हातात आहे ते आम्ही नक्की सांगणार आणि शंभर टक्के तुम्हाला म्हणजे
ते करून घ्या.
आता आता सध्या पुरती त्यांना जे जवळजवळ उघडे आहेत ना ते बंद
ह्याच्यात झालेला दिसणार.
ते करणारच
करा.
ते तर करून घेतात ते.
तात्पुरतं, ते करणार नाही. ते तात्पुरतं आता पहिलं होईल ते लवकर करा, त्यानंतर तुम्ही वर्क ऑर्डर करा, फटाफट काम करून घ्या ना.
हा हा हा.
त्यांचा नंबर घ्या, जे कोण आणि हे करा, पहिले आम्हाला केलेले ते फोटो पाठवा.
साहेबांचा नंबर द्या, नंबर बोला साहेब.
माझी.
जय महाराष्ट्र. मी श्री आगरे, मनसे वसई उपशहराध्यक्ष. काल एक अ, घटना घडली, अत्यंत दुर्दैवी दुर्दैवी घटना आहे.
अ, एक लहान अकरा वर्षाचा मुलगा ज्याचं विजेचा करंट लागून अ, मृत्यू झालाय. अ, मोहम्मद शेख म्हणून त्या मुलाचं नाव, अकरा वर्षाचा आहे आणि त्याच्या घरी आम्ही गेलो होतो. पण अ, माझं मत एवढंच होतं की दोन हजार बा बावीस बारा एक दोन हजार बावीसला मी ह्याच संदर्भात एक लेटर दिलं होतं की टीपी बॉक्सची झाकणं व्यवस्थित करून हे हे लेटर आहे. हे दोन हजार बावीसला मी एक लेटर दिलं होतं टीपी बॉक्सच्या संदर्भात. आणि त्यानंतर मला एम एस सी बी अधिकाऱ्यांनी मला या ठिकाणी सांगितलं की त्याची वर्क ऑर्डर निघाले, सगळे डीपी बॉक्स हे सर्व दुरुस्त कर दुरुस्त कर करण्यात येतील आणि अ, किंवा हे नवीन पण बसवण्यात येतील. पण ह्या ठिकाणी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी दुर्लक्ष केलं. त्यानंतर आज मी या ठिकाणी आलो, त्या व्यक्ती मुलाचं जे अत्यंत दुर्दैवी घटना घडली त्या मुलाचं खरंच अ, वाईट वाटतंय. पण आज मी एम एस सी बी अधिकाऱ्यांशी बोललो बोललो आणि एम एस सी बी अधिकाऱ्यांनी या संदर्भात हे डीपी बॉक्स लवकरात लवकर बदलण्यात येतील असं आम्हाला आश्वासन दिले आणि त्या मुलाला आज वीस हजाराची त्यांनी मदत केली आणि अ, काही दिवसात अ, त्यांना जी अ, बाकीची जी मदत आहे, पाच लाखाच्या आसपास जी मदत आहे, ती त्यांना एम एस सी बीच्या ऑफिसमधून देण्यात येईल. माझी एकच विनंती आहे, अ, आता पावसाचा सीझन चालू आहे, पावसाचा जो सीझन आहे त्यामध्ये कुठेही फिरताना कुठेही ज्यावेळी डीपी बॉक्स किंवा कुठे वायर अशी जर उघड्यावरती दिसली तर त्वरित एम एस सी बी अधिकाऱ्यांना कळवा, जेणेकरून कुठे अपघात होणार नाही ह्याची काळजी घ्या. आणि मी डीपी बॉक्स व्यवस्थित होतील याच्यासाठी मी पाठपुरावा सुद्धा करेन. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.